इयत्ता -तिसरी, parisar abhyas, धडा तिसरा, निवारा आपला आपला. निवारा म्हणजे घर. सांगा पाहू, या ठिकाणी चित्र दाखवलेले आहेत दोन. चित्रामध्ये मांजर विचार करत आहे आणि त्या ठिकाणी चित्रात बिळामध्ये उंदीर दिसत आहे आणि मांजराला वाटते की आता उंदीर बाहेर येईल. त्याच्यानंतर दुसऱ्या चित्रामध्ये एक झाड दाखवलेलं आहे. झाडावर कावळे आहेत, कावळ्यांचे घरटे आहे, त्यांचे छोटे छोटे पिल्ले पण आहेत, असे चित्र दाखवलेले आहेत. इथे प्रश्न विचारलेले आहेत, मांजर कशासाठी दबा धरून बसले आहे? मांजर कशासाठी दबा धरून बसले आहे? तर मांजर उंदीर बाहेर येईल म्हणून दबा धरून बसले आहे. कावळे का घाबरले आहेत? ते मांजराला का हुसकावत आहेत? तर कावळे का घाबरले आहेत? तर कावळ्यांना वाटत आहे की आता मांजर काय करेल, त्यांचे छोटे छोटे पिल्ले खाऊन टाकेल, त्या घरट्यामध्ये जी अंडी आहेत ते खाईल, म्हणून कावळे घाबरले आहेत आणि मांजराला हुसकावत आहेत. म्हणजे मांजराला त्या ठिकाणाहून दुसरीकडे हुसकावण्याचा ते प्रयत्न करत आहेत. सांगा पाहू, पक्षी घरटी बनवण्यासाठी कशाचा उपयोग करतात? तर पक्षी घरटी बनवण्यासाठी कशाचा उपयोग करतात? दोरीचे तुकडे, काड्या, कापूस, गवत हे सर्व काही जमा करतात आणि त्याच्यापासून पक्षी घरटी बनवतात. तुम्ही आजूबाजूला पाहता पक्षी घरटी बनवलेलं, तर त्याच्यात कोणकोणते साहित्य असतात? जास्त करून गवत वगैरे असते, कापूस वगैरे असते, त्याच्यापासून पक्षी घरटी बनवतात. बिळात कोणकोणते प्राणी राहतात? आता बिळामध्ये साप, घुशी, त्याच्यानंतर उंदीर हे प्राणी कशामध्ये असतात? बिळामध्ये असतात. पाळलेल्या कोंबड्या कोठे राहतात? आता आपण कोंबड्या पाळतो, काही जण कोंबड्या पाळतात, तर ते पाळलेल्या कोंबड्या खुराड्यामध्ये राहतात. कुठे राहतात? खुराडे.
त्यांची राहण्याची सोय कोण करते? आता जो कोंबड्या पाळतो, जो व्यक्ती कोंबड्या पाळतो तोच कोंबड्यांच्या राहण्याची सोय तोच करतो. घराची गरज कशासाठी? तर या ठिकाणी एक चित्र दाखवलेलं आहे. त्या चित्रामध्ये मुलगी आपल्या दोन्ही कानांना हात लावून थांबलेली आहे. त्याच्यानंतर तिचा जो लहान भाऊ आहे आईच्या कुशीमध्ये असं बसलेला आहे. बाहेर वारा सुटलेला आहे, बहुतेक तिथं विजा कडाडत असतील, त्याच्यामुळं ती कानाला हात लावून थांबलेली आहे. तर घराची गरज कशासाठी? आता घराची गरज कशासाठी असते हे आपण पाहणार आहोत. कडाक्याची थंडी, सोसाट्याचा वारा, रणरणते ऊन, मुसळधार पाऊस यांचा आपल्याला त्रास होतो. त्यांच्यापासून बचाव होण्यासाठी आपण घरात राहतो. घरामुळे चोरीची भीती कमी होते. तर आता आपण घर कशासाठी, घराची आवश्यकता कशासाठी आहे हे पाहणार आहोत. तर कडाक्याच्या थंडीपासून बचाव करण्यासाठी घराची आवश्यकता असते. सोसाट्याचा वारा, खूप मोठा वारा जर आला, जोराचा वारा आला तेव्हा आपल्याला घराची आवश्यकता असते. आता रणरणते ऊन, उन्हाळ्यामध्ये खूप ऊन असते, तर ह्या उन्हापासून बचावासाठी सुद्धा आपल्याला घराची आवश्यकता असते. मुसळधार पाऊस पडतो, खूप मोठा पाऊस पडतो, तेव्हा देखील आपल्याला घराची आवश्यकता असते. तर ह्या सर्व गोष्टीपासून बचाव होण्यासाठी म्हणजे थंडीपासून, उन्हापासून, मुसळधार पावसापासून यांच्यापासून बचाव होण्यासाठी आपण घरात राहतो. त्याबरोबरच चोरांपासून चोरीची भीती असते आपल्याला, म्हणून आपण घरामध्ये घर करून राहतो आणि त्याच्यामध्ये ज्या काय आपल्या वस्तू आहेत खूप महत्त्वाच्या मौल्यवान वस्तू, सोने, पैसे वगैरे घरामध्ये व्यवस्थित सुरक्षित आपण ठेवू शकतो, म्हणून आपल्याला घराची आवश्यकता असते. काही लोक जंगलाच्या अगदी जवळ राहतात, त्यांना जंगली जनावरांची भीती असते, घरामुळे तीही कमी होते. काही जण शेतामध्ये राहतात घर करून, काही जण जंगलामध्ये राहतात जंगलाच्या अगदी जवळ, तर तिथे त्यांना भीती असते. तर ही भीती कशामुळं कमी होते? कारण ते घर करून राहतात. घरामध्ये सुरक्षित राहिल्यामुळं त्यांना कशाची भीती वाटत नाही, तीही भीती त्यांची कमी होते.
आपल्याप्रमाणे प्राण्यांनाही घराची गरज असेल का? तर प्राण्यांना गरज असते. तर काही प्राण्यांना घराची गरज असते. ते प्राणी स्वतःसाठी निवारा तयार करतात, तर काही प्राणी परिसरातल्या सुरक्षित जागी निवारा शोधतात. आता काही प्राण्यांना घराची गरज असते, ते प्राणी स्वतःसाठी निवारा तयार करतात आणि काही प्राणी परिसरातल्या सुरक्षित जागी थांबतात. नवा शब्द शिका, निवारा. निवारा म्हणजे संकटापासून बचाव करता येईल अशी सुरक्षित जागा. संकटापासून बचाव करता येईल अशी सुरक्षित जागा, त्याला निवारा असे म्हणतात. ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून रक्षण होईल असा आसरा, त्यालाच आपण निवारा असं म्हणतो. स्वतःसाठी निवारा बनवणारे प्राणी. आता काही प्राणी असे आहेत जे स्वतःसाठी निवारा बनवतात, स्वतःसाठी घर बनवतात. तर असे कोणते प्राणी आहेत? पक्ष्यांची घरटी तुम्ही पाहिली असतील. पक्ष्यांची घरटी आपण पाहिलेलो आहोत. घरटी हा पक्ष्यांनी स्वतःसाठी तयार केलेला निवाराच असतो. घरटी हा स्वतःच्या संरक्षणासाठी बनवलेला निवाराच असतो. अंडी खाणाऱ्या अनेक प्राण्यांची पक्ष्यांना भीती वाटत असते. आता अंडी खाणारे जे काही प्राणी असतात तर त्या प्राण्यांची भीती पक्ष्यांना वाटतच असते. पक्ष्यांना वाटते की हे प्राणी आता अंडी खातील. त्यामुळे पक्ष्यांना अंडी घालण्यासाठी सुरक्षित जागा हवी असते. त्यामुळे पक्षी घरटी बनवतात आणि त्या घरटीमध्ये अंडी घालतात आणि ते सुरक्षित असते. अंड्यांमधून पिल्ले बाहेर येतात. पिल्ले खाणारे प्राणीही असतात. स्वतःचे रक्षण करण्याइतकी ताकद पिल्लांमध्ये नसते. घरट्यांमुळे पिल्लांचेही रक्षण होते, म्हणून पक्षी घरटी बांधतात. घरटी बांधण्यासाठी पक्षी गवत, काड्या यांचा उपयोग करतात. कापूस, दोरीचे किंवा सुतळीचे तुकडेही वापरतात. त्यामुळे घरटे आतून मऊ आणि उबदार बनते. सगळ्या पक्ष्यांची घरटी एकसारखी नसतात. तर या ठिकाणी अंड्यांमधून जेव्हा पिल्ले बाहेर येतात तर पिल्ले खाणारेही प्राणी असतात. जसे अंडी खाणारे प्राणी असतात तसेच पक्ष्यांचे पिल्ले खाणारेही प्राणी असतात. तर यांचं संरक्षण करण्याची ताकद प्राण्यांपासून संरक्षण करण्याची ताकद छोट्या पिल्लांमध्ये नसते, म्हणून घरट्यांची आवश्यकता असते. तर पिल्लांसाठी पक्षी घरटी बांधतात. आता घरटी बांधण्यासाठी आपण पाहिलो कशाचा वापर करतात? कापूस, दोरीचे किंवा सुतळीचे तुकडे, या वस्तूंचा वापर पक्षी घरटी बांधण्यासाठी करतात. त्यामुळे काय होते? घरटी आतून मऊ असते. कापूस वापरल्यामुळं घरटी आतून मऊ असते आणि उबदार असते. उबदार म्हणजे गरम. सगळ्या पक्ष्यांची घरटी एकसारखी नसतात. सर्वच पक्ष्यांची घरटी एकसारखी नसतात. प्रत्येक पक्ष्यांची घरटी वेगवेगळी असते. घरट्यासाठी पक्षी जागाही सोयीची निवडतात. सुगरण पक्षी पहाना घरट्यासाठी प्राण्याजवळची काटेरी झाडे पसंत करतात. झाडांच्या काही फांद्या पाण्यावर झुकलेल्या असतात. त्यातल्या उंचावरील फांदीवर सुगरणीचे घरटे असते. तर घरट्यासाठी पक्षी जागाही सोयीची निवडतात. सुगरण पक्षी काय करतो? घरट्यासाठी प्राण्याजवळची काटेरी झाडे, काटेरी झाडे त्या ठिकाणी कोणतेच प्राणी जाऊ शकत नाहीत, अशा ठिकाणी पक्षी घरटी बांधतात. झाडांच्या काही फांद्यावर पाण्यावर झुकलेले असतात, म्हणजे एकदम झाडाच्या टोकाला पानावर सुद्धा काही पक्षी घरटी बांधतात, कारण त्यापर्यंत तिथपर्यंत प्राणी पोहोचू शकत नसतात म्हणून. तर सुगरणीचे घरटे उंचावरील फांदीवर असते. अंडी खाणाऱ्या प्राण्यांना तेथे जाणे अवघड असते, म्हणून पक्षी त्यांच्या सोयीनुसार सुरक्षित ठिकाणी घरटी बांधतात. शिंपी नावाचा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो. तो घरट्यासाठी किंचित मोठी पाने असलेल्या झुडपाची निवड करतो. जवळजवळ असणारी झुडपाची पाने शिवून तो घरटी बनवतो. शिवण्यासाठी दोऱ्याच्या जागी एखादी बारीक वेल तो वापरतो. ते चिमुकले घरटे त्या छोट्याशा पक्षाला पुरेसे असते. तर शिंपी नावाचा पक्षी हा चिमणीपेक्षा लहान असतो. तो घरट्यासाठी किंचित मोठी पाने, घरट्यासाठी किंचित मोठी असणारे पाने झुडपाची निवड करतो. जवळजवळ असणारी झुडपाची पाने शिवून तर तो काय करतो? झुडपाची निवड करतो. जवळजवळ असणारे झुडपाची पाने एकत्र करतो. शिवण्यासाठी दोऱ्याच्या जागी तो वेलीचा वापर करतो. वेलीचा वापर करून शिंपी नावाचा पक्षी घरटी बनवतो.
शिवण्यासाठी तो कशाचा वापर करतो? वेल. ते चिमुकले घरटे त्या छोट्याशा पक्षाला पुरेसे असते आणि तो त्याच्यामध्ये राहतो. काही कीटकसुद्धा त्यांचे निवारे स्वतः बनवतात. मधमाशा झाडावर किंवा डोंगराच्या उंच कपारींच्या छताखाली पोळी बनवतात. त्यानंतर छोटे कीटकसुद्धा त्यांचे घरे बनवतात, निवारे बनवतात. मधमाशी, तर मधमाशी झाडावर किंवा डोंगराच्या उंच कपारीमध्ये त्यांचं घर बनवते. मध खातो की नाही आपण मध, ती मधमाशी. घुशी आणि उंदीर शेतात जमिनीखाली राहतात. राहण्यासाठी ते जमीन पोखरून बिळे करतात. घुशी आणि उंदीर काय करतात? शेतामध्ये जमिनीखाली राहतात. राहण्यासाठी ते जमीन पोखरून बिळे करतात. घुशी व उंदीर माणसांच्या वस्तीतही राहतात. घरामध्येच भिंतीत किंवा जमिनीखाली बिळे करतात. पण ते बहुधा मातीने बांधलेल्या घरात निवाऱ्यासाठी येतात. सिमेंटने बांधलेल्या घरात सहसा येत नाहीत, कारण सिमेंटचे बांधकाम त्यांना पोखरता येत नाही. आता घुशी आणि उंदीर आपल्या घरामध्ये येतात. आल्यानंतर धान्याची वगैरे नासधूस करतात. तिथेच कुठंतरी कोपऱ्यामध्ये राहतात. समजा मातीने बांधलेले घर असेल तर त्या ठिकाणी काय करतात, सहज ते पोखरून तिथं बीळ बनवतात आणि तेथे राहतात. आता सिमेंटच्या घरामध्ये सहसा ते येत नाहीत, कारण तिथे त्यांना जमीन पोखरता येत नाही, त्यांना बीळ बनवता येत नाही, म्हणून ते तिथे येत नाहीत. <clears throat> परिसरात आपला निवारा शोधणारे प्राणी. आता परिसरात आयता निवारा शोधणारे काही प्राणी आहेत. <clears throat> काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच खटपट करत नाहीत. काही प्राणी काय करतात, आयता निवारा शोधतात. आयता म्हणजे तयार असलेला. ते परिसरातील सोयीची जागा निवाऱ्यासाठी निवडतात. काही कबुतरे आणि पारवे जंगलात राहतात. काही उंच कड्यांच्या छोट्या छोट्या कपारीत राहतात, तर काही माणसांच्या वस्तीच्या जवळही राहतात व भिंतीतील खबदाडींमध्ये निवारा शोधतात. तर काही प्राणी स्वतः निवारा तयार करत नाहीत, जिथे जागा मिळेल तेथे राहतात. काही प्राणी कबुतरे वगैरे जंगलामध्ये राहतात. त्याच्यानंतर उंच कड्यांच्या छोट्या छोट्या कपारीत तेथे राहतात. काही माणसांच्या वस्तीत आपल्या जवळपास राहतात.
भिंतीमधील खबदाडींमध्ये जिथे जागा असेल तिथे राहतात. वाघ, बिबटे, तरस डोंगराच्या गुहेत राहतात. आता वाघ, बिबटे, तरस हे डोंगरांच्या गुहेमध्ये राहतात. काही प्रकारची वटवाघळे उंच झाडावर राहतात, तर काही प्रकारची वटवाघळे डोंगराच्या अंधाऱ्या गुहांमध्ये राहतात किंवा ती जुन्या पडक्या ओसाड इमारतीमध्येही निवारा शोधतात. त्याच्यानंतर वटवाघळे, काही वटवाघळाचे प्रकार आहेत. काही वटवाघळे झाडांवर राहतात, तर काही वटवाघळे हे अंधाऱ्या गुहांमध्ये राहतात, जिथे अंधार असतो तेथे राहतात. जुन्या ओसाड पडक्या इमारतीमध्येही निवारा शोधतात. माहीत आहे का तुम्हाला, नाग वारुळात राहतो असे म्हणतात, पण ते खरे नाही. मुंग्या वारूळ बनवतात, नाग बनवत नाही. नाग बिळात राहतो. आता काही जण म्हणतात नाग वारुळात राहतो, तर ते खरे आहे का? नाही, कारण मुंग्या वारूळ बनवतात. वारूळ कोण बनवतात? मुंग्या. नाग बनवत नाही. नाग बिळात राहतो, वारुळात नाही. पाळीव प्राण्यांचा निवारा. काही लोक प्राणी पाळतात, पाळलेल्या प्राण्यांसाठी ते निवारा तयार करतात. काही लोक प्राणी पाळतात आणि पाळलेल्या प्राण्यांसाठी निवारा तयार करतात. तर या ठिकाणी चित्रात दाखवलेलं आहे, कोंबड्याच्या निवाऱ्याला खुराडे म्हणतात. कोंबड्या खुराड्यामध्ये असतात. गायींसाठी गोठा बांधतात आणि घोड्यांच्या निवाऱ्याला तबेला असे म्हणतात. चित्रात पहा. आपण काय शिकलो? तर या धड्यामध्ये आपण काय शिकलो? थंडी, वारा, ऊन, पाऊस यापासून बचाव करण्यासाठी प्राण्यांना निवाऱ्याची गरज असते हे आपण शिकलो. काही प्राणी स्वतःचा निवारा स्वतःच तयार करतात हे सुद्धा आपण पाहिलं. काही प्राणी परिसरात आयता निवारा शोधतात. काही प्राणी आपण पाळतो, पाळलेल्या प्राण्यांसाठी आपण निवारा तयार करतो. तर नेहमी लक्षात ठेवा, हौसेकरिता प्राणी पिंजऱ्यात ठेवणे योग्य आहे का? नाही. प्राण्यांना नैसर्गिक परिसरात जगू द्यावे. कोणत्याच प्राण्यांना बंदिस्त ठेवू नये.